सो फायनली गाडीमध्ये सामान भरलेलं आहे. नाश्त्याला बोंबलाचा, सुका बोंबलाचा कालवण आहे आणि चपाती आहे. पहिला नाश्ता करूया, मग कामं करूया. या नाश्ता करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, रूम शिफ्टिंगची वेळ आलेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणात माझं अर्ध, म्हणजे आत्तापर्यंतचं अर्ध आयुष्य गेलं, जो नवी मुंबईमध्ये जुईनगरच्या या एरियामध्ये मी राहायचो, जुईनगर गावामध्ये सलग किती एक 10 वर्ष झाली मी जुईनगरमध्ये राहतोय. 11 वर्ष झाली जुईनगरमध्ये राहतोय. 2013ला मी आलेलो, म्हणजे आठवीला जेव्हा गेलो, म्हणजे शाळेतून, म्हणजे गावावरून शाळेतून जो सातवीला शाळा झाली, आठवीला जो आलो तो इथेच राहायचो जुईनगर एरियामध्ये. आता तिकडून पनवेलला शिफ्ट होतोय, स्वतःचा रूम घेतलेली आहे त्यामुळे. सो ह्या जुईनगरच्या बऱ्याच अशा आठवणी आहेत माझ्याकडे आणि तो कधीच विसरू शकत नाही. जरी मी शरीराने पनवेलला शिफ्ट झालो तरी मनाने अजूनसुद्धा जुईनगरलाच आहे आणि राहीनसुद्धा, कारण इकडची माणसं, इकडची सगळी नाती गोते अशीच आहेत. इकडचे सगळे गाववाले बोलतो आपण, ते सुद्धा एक त्यांचा प्रेम एवढा होता की अजूनसुद्धा घट्ट नाती आहेत. सो ते सुद्धा आहेत. सो इकडची जी पालखी, नवी मुंबईची मानाची पालखी वगैरे आमच्या जुईनगरवरून निघते. सो अजूनसुद्धा पालखी आता दरवर्षी असते, ती सुद्धा अजूनसुद्धा माझ्या मनात आहे. आणि बरेच अशी इकडची माणसं आहेत, इकडची जी आठवणी आहेत, काही आनंदाच्या गोष्टीसुद्धा घडलेल्या आहेत, काही वाईट गोष्टीसुद्धा घडलेल्या आहेत, त्यासुद्धा आठवणीत राहतील. आणि आता पनवेलला शिफ्ट होणार आहे. आजच शिफ्टिंगचा सगळा सामान पनवेलला शिफ्ट करणार आहे, कारण एक दिवस असा रविवारचा निवडलेला जो शिफ्ट करायचा आहे. सो शिफ्ट करण्यासाठी बरेच असे माझे मित्रपरिवार आलेले आहेत. रावले आलेला आहे, सचिनदा आलेला आहे, इकडे मामा आहे, सो मम्मीच्या कामावरचा पप्पा आहेत. सो एवढे जण आम्ही शिफ्टला आहोत. सो बरेच वेळेला मी फक्त रूमचा हा पार्ट दाखवायचो, हा आणि हा पार्ट दाखवायचो, ह्या दोनच पार्ट दाखवायचो. पण ॲक्च्युली खरी परिस्थिती म्हणजे का दाखवायचो, कारण बाकीचं दाखवण्याच्या लायकच नव्हतं. म्हणजे हे असं ह्या ठिकाणी असं होतं, म्हणजे आजकाल आज खरी परिस्थिती दाखवतो. म्हणजे अशा रूममध्ये आम्ही राहायचो, म्हणजे ह्यामध्ये काही वाईट गोष्ट नव्हती किंवा आम्हाला काय वाटायचं नाही, कारण ती परिस्थिती होती. अजूनसुद्धा मिडल क्लासच आहोत, पण आता थोडंसं अपग्रेड झालेलो आहोत. पण ह्या रूमला सुद्धा विसरणार नाही. ह्या रूममध्ये सुद्धा वाईट गोष्टी पण झाल्यात, पण त्याचप्रमाणे चांगल्या गोष्टी सुद्धा झाल्या. त्याचप्रमाणे परिस्थितीतून कसा बाहेर यायचा ते सुद्धा ह्या रूमनी आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून ह्या रूमला नाव नाही ठेवू शकत, पण अशा ठिकाणी आम्ही राहायचो. तर तुम्हाला किचनसुद्धा दाखवतो. किचनसुद्धा आम्ही दाखवलेला नव्हता. हा इकडे होता पोटमाला आणि हा किचन आहे. सध्या गडबड आहे, समजा शिफ्टिंग व्हायचं आहे. हा फ्रीज वगैरे आता उचलायचा आहे, तर सगळी गडबड आहे. मम्मी काय निघायचं आहे ना? तिकडचं किचन आणि इकडचं किचन, आता तिकडं भरपूरच मोठा किचन झालेला आहे. इकडे पप्पा आहेत. तर इकडे वाईट गोष्ट पण अशी झालेली, 2-3 वेळा चोरीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे चोरी झालेली आहे म्हणून ह्या एरियाला मी नाव नाही ठेवू शकत, कारण आता प्रत्येक ठिकाणी चोऱ्या होत आहेत. पण विषय असा झाला की आम्ही चोराला पकडला सुद्धा, पप्पानेच पकडलं सकाळी 8 वाजता.
हो.
काय झालेले ते नेमकं?
दरवाजा उघडत होता, आतली कडी उघडत होता तो बाहेरून, पोकळ कडी लावलेली होती ती.
हा तर
तर डाऊट आला जरा, विचारायला लागला की तुमच्या इथे आउटर कुठचं बसवलेलं नेटचं,
हा नेटचा आउटर कुठला बसवलेला आहे आणि दिसायला पण एकदम असा गडदुल्ला छपरी टाईप होता, केस वगैरे.
बिल वगैरे. गडदुल्ला होता.
हा इथं स्क्रीनवर तुम्हाला फोटो देतोय, पण त्यावेळेस व्हिडिओ वगैरे काढू शकलो नाही, कारण माझ्या घरी आजोबा ऑफ झालेले आणि नुकतंच मी मुंबईला आलेलो काम आटपायला आणि दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मला पुन्हा एकदा 10व्या 12व्याला गावी जायचं होतं. त्यावेळेस मी एवढा फंदात पडलो नाही आणि तो चोर करून आलेला, पप्पांनी पकडलं आणि मी इथंच झोपलेलो, पण पप्पांना जाग होती. पप्पांनी सकाळी 8 वाजता सो कडी म्हणजे ही जी ही असते बघा, ही लावलेली, तो खोलण्याचा प्रयत्न करत होता एवढा सकाळी 8 वाजता. आणि त्यांना काय नाही, त्यांना मारलं तरी काय नाही, ते बेशरम असतात. त्यांना त्यांच्या अंगात नशे असते, त्यांना मारा काही करा, त्यांना काय लागत नाही काय नाही, तेवढे पुरते I I wow wow करतात, बाकी त्यांना काय नाही. त्याच्या अगोदर चोरून आलेला ना एका रूममध्ये, आमच्या इकडे आशिष जिम आहे, त्याच्या इकडे एक रूम आहे, तिकडे एक चोरून आलेला, खिशामध्ये मोबाईल होता आणि 8,000 होते.
मोबाईल आणि 8,000 कॅश होती.
सो तिथनं मग मोबाईल स्विच ऑन केला मी आणि नंतरला मग ज्या तिकडनं फोन आला की असं असं आहे, बोललो काळजी करू नका, त्या चोराला पकडलाय, इथे इथे या. मग आमच्या बिल्डिंग खाली आले, मग त्या चोराला, आता मी थोडक्यात सांगतोय, त्या चोराला पोलिसांकडे घेऊन गेले. आम्ही सुद्धा जाणार होतो, पण आता कसं आहे की आमच्या घरी थोडी वाईट परिस्थिती होती, कारण आजोबा वगैरे ऑफ झालेले, तर आम्हाला सगळी गडबड वगैरे होती. सो गावाला वगैरे निघायचं होतं, बारीक अशी तयारी करायची होती. सो त्या गडबडीत मग ते तिकडे चोराला वगैरे घेऊन गेले. पण अशा प्रकारे चौथ्या टायमाला आम्ही चोराला पकडलेला. सो बरेच जणांना खोटं वाटत असेल, पण सगळी सत्य परिस्थिती आहे. आणि मी जेव्हा व्हिडिओ केलेली चोरी झाल्याची, तर कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने प्रत्येकाचा अनुभव शेअर केलेला त्यामध्ये. आणि असं नव्हे की ह्याच एरियामध्ये होतात, सगळ्याच एरियामध्ये होतात, पण काळजी घेणं खूप गरजेचं असतं. चला आता शिफ्ट होतोय.
लाईफ बना दूंगी.
सो फायनली गाडीमध्ये सामान भरलेलं आहे. सामान भरा केदार सुद्धा आलेला. केदार, आठवत आहे ना आपण कुठं राहायचो? चालीत. इथे ही बिल्डिंग झाली, इथे चालू आहे ती. त्या दोघांची ओळख झालेली. सोबत सचिनदा, रावल्या. हा जाऊ दे, पप्पा जातात गाडीसोबत. देवत ग्रामपंचायत हे सांगतील तुम्हाला. आणि आता मी जातोय बाईकने, सोबत आहे सचिनदा.
चला.
जाऊया ना? चला, धन्यवाद आल्याबद्दल, धन्यवाद. येतोयस?
जाय जाऊ.
येतोयस? माझी 2.5 वर्ष गाडी अशी रस्त्यावर मी लावायचो, कारण बिल्डिंगच्या इथे होती पार्किंग, पण बिल्डिंगच्या खाली ना बरे काय काय ना काय व्हायचा, म्हणून मी रस्त्यावरच गाडी लावायचो. रस्त्यावर सेफली राहायची इथे. 2.5 वर्ष रस्त्यावर होती आणि उन्हात होती. आता मस्त की पार्किंग आहे. केदारनी पण आमच्या नवीन गाडी घेतली.
गाडी माझी इकडे आहे. गाडी इकडे आहे ना, माझी गाडी इकडे आहे.
हा ना, म्हणजे आमच्या तिन्ही सोनक्या मित्रांकडे गाड्या झाल्यात हक्काच्या. अभिनंदन केदार, गाडी घेतली. पार्टी दे आता.
आलाच संध्याकाळी.
हा कधी? सो आलोय सोसायटीच्या इथे. सोसायटीवाले काका सुद्धा आलेत मदतीला.
सामान उतरून घेतलाय, तर डायरेक्ट वरती न्यायचं आहे.
झाली शिफ्टिंग?
हो झाली झाली, अजून बाकी आहे थोडा. मित्रांनो फायनली शिफ्टिंग झालेली आहे, म्हणजे बराच असा सामान अजून आणायचा आहे. बराच म्हणजे बाकीचा जो बेड वगैरे आणलेला आहे, मेन मेन मोठ्या मोठ्या वस्तू आहेत त्या घेऊन आलो, कारण नंतरला हे नको, सगळे मित्र वगैरे होते त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे लिफ्ट आहे ना, तर लिफ्टमधून सगळा सामान हा जड तो गेला, एक मेन टेन्शन गेला. सो हळूहळू आता इकडे अशा प्रकारे लावलेलं आहे, ट्रॉफ्या माझ्या लागलेल्या आहेत वरती, इकडे फ्रीजच्या जागी फ्रीज आणि बाकीचा असा पसार आहे. जरा पूजेच्या आधी पसारा असा दिसेलच तुम्हाला. इकडे काय करतायत? काय रे झाला काय
चालू आहे.
चालू आहे? पेरणानी पेरणाचा ताबा घेतलेला आहे मेकअप किटचा. तर सगळ्या लाल्या बिल्या ठेव आता. आणि मला
तुला आहे ना, तुला बाथरूम.
मला बाथरूम मध्ये काय ठेवू मी? आणि कपाट, हा कपाट कसा आहे तर तुम्हाला दाखवतो. हा लेडीज डिपार्टमेंट आहे, जेंट्स डिपार्टमेंट इकडे आहे.
त्याच्यात पण थोडा थोडा कब्जा आहे आमचा.
त्याच्यात नाही, ह्याच्यात काय भेटणार नाही तुम्हाला. आणि मेन म्हणजे पूर्ण अशा प्रकारे कपाट आहे. कपाट चांगला मस्त बनवून दिलाय. चारही चार ड्रॉवर आहेत. ही तिजोरी आहे, ही तिजोरी आहे. बराच पैसा आहे ह्याच्यात, हा बघा. <laughs> बराच पैसा आहे. कॅमेरा आहे, कॅमेरा आहे. आणि दुसरा इकडे नेमप्लेट आपल्याला गिफ्ट आलेली आहे, ती म्हणजे उद्या लावायची आहे ती नेमप्लेट. ती आपले निलेश मेंढे दादा आहे दासगावचे, त्यांनी ही गिफ्ट केलेली आहे. धन्यवाद दादा. सो उद्या ही मस्तपैकी नेमप्लेट लागेल आपल्या ज्या राहत्या घरी. घर सजत आहे, बऱ्याच अशा फ्रेम लावायच्या आहेत. फ्रेम भरपूर आहेत, म्हणजे आता कुठं लावावं आणि कुठं नाही असं झालेलं आहे. आपले दोन सिल्वर प्ले बटन आहेत, ते सुद्धा लावायचे, ते इकडे लावणार आहे. सो असा बराच असा काम अजून बाकी आहे. गावावरनं सुद्धा माणसं येणार आहेत, मजा येणार आहे. तर शिफ्टिंग वगैरे चालू आहे. आता जुईनगर सोडतंय तर थोडं कसं तरी वाटतंय, कारण आता समजा जिथून सुरुवात झाली आयुष्याची, म्हणजे आयुष्याची सुरुवात, जन्म झालाय माझ्या गावी, पण जी स्ट्रगल करायची सुरुवात झाली ती त्या एरियापासून झालेली आहे. तिथून बऱ्याच अशा गोष्टी अनुभवलेल्या आहेत. मुंबई या शहरात आलो, म्हणजे नवी मुंबईमध्ये राहतो, पण मुंबई या नवी मुंबई या शहरामध्ये येऊन दुनियादारी बरीच अशी शिकलो, बराच असा अनुभव घेतला, बराच असा लोकांकडनं चांगल्या गोष्टी शिकलो, वाईट गोष्टी अनुभवल्या. हां, अशा बऱ्याच अशा गोष्टीमध्ये चांगली माणसंसुद्धा जोडली गेली माझ्याबद्दल. आणि खूप आता मी माझ्याकडे शब्द नाहीत त्या गोष्टीची, पण आता शिफ्ट झालेलो आहे. आता बराच असा हा आहे, आता व्हिडिओ एंड करतोय. सो आजची ही शिफ्टिंगची कशी वाटली व्हिडिओ आवर्जून कळवा. अजून टॅरेस वगैरे सगळा साफ करायचा आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.